गोखले एज्युकेशन सोसायटीच्या न ब ठाकूर विधी महाविद्यालय यांनी महिला सबलीकरण विषयावर आंतरराष्ट्रीय स्तरावर दोन दिवसीय परिषदेचे आयोजन. या परिषदेची सुरुवात स्वागतगीताने करण्यात आली व सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हारून रशीद कादरी यांनी या परिषदेकरिता उपस्थितांचे स्वागत केले व परिषदेमागची भूमिका मांडली. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आदरणीय डॉक्टर विजयाताई राहतकर, अध्यक्ष, राष्ट्रीय महिला आयोग, नवी दिल्ली या होत्या. आपले मत व्यक्त करताना त्यांनी सरकार पातळीवर घेतलेले, राबवलेले बरेचसे निर्णय याबद्दलचा उहापोह केला. तसेच स्त्रीशक्ती ही तिच्या प्रतिष्ठेमध्ये आहे हे त्यांनी अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर दीप्ती देशपांडे यांनी आपले मत व्यक्त करताना स्त्री प्रतिष्ठा हीच काळाची गरज आहे आणि तीच समाजाला दिशादर्शक ठरेल असे आवर्जून सांगितले. तसेच महाविद्यालयाचे या उपक्रमाबद्दल अभिनंदन केले. डॉक्टर जी बी रेड्डी यांनी स्त्री प्रतिष्ठा हीच खरी समानता आहे असे मत व्यक्त केले. पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांनी स्त्रिया मूलतः प्रतिष्ठित व स्वयंसिद्ध आहे हे आज प्रत्येक क्षेत्रात त्यांच्या कर्तबगारीने दिसून येते असे मत व्यक्त केले. श्री सागर वैद्य, सदस्य व्यवसायांनी आपले मत व्यक्त करताना स्त्री प्रतिष्ठा हेच परमोच्च ध्येय आहे हे समाजाने लक्षात घ्यावे असे त्यांनी आपले मत व्यक्त केले. डॉक्टर फारुख हकीम, प्राध्यापक, शॉ विद्यापीठ, अमेरिका येथून या परिषदेत सामील झाले होते व आपले मत व्यक्त करताना त्यांनी पण स्त्रियांनी आपल्या प्रतिष्ठेकरिता आपली मूळ तत्वे व परंपरा सांभाळणे अत्यावश्यक आहे व त्याबाबत भारत देश नेहमी अग्रेसर राहत आलेला आहे असे त्यांनी आपले मत व्यक्त करत असताना संबोधले. या परिषदेकरिता आवर्जून उपस्थित राहिलेल्या व पहिले प्रथम आपले मत व्यक्त करताना श्रीमती प्रज्ञा प्रसून या स्वतः एक सामाजिक कार्यकर्त्या व ॲसिड अटॅकच्या बळी होत्या. त्यांनी आपबीती माहिती देताना कुठल्या कष्टातून जावे लागले त्याबद्दल उपस्थितांना माहिती दिली. तसेच त्या सध्या जवळपास दोनशे पन्नास ॲसिड अटॅकच्या बळीचा त्यांच्या सामाजिक संस्थेकडून सांभाळ करीत आहे असे सांगितले आणि म्हणून सामाजिक चळवळीकरिता हा खूप महत्त्वाचा धडा त्यांनी आपल्या अनुभवातून घेतला असे सांगितले. डॉक्टर जीवा निरीला या कोलंबो विद्यापीठ, श्रीलंका येथून या कार्यक्रमास उपस्थित होत्या व तसेच या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर आर पी देशपांडे हे सुद्धा मंचावर उपस्थित होते. आभार प्रदर्शन उपप्राचार्य डॉक्टर संजय मांडवकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मेधा सायखेडकर यांनी केले. कार्यक्रमाचे संयोजन डॉक्टर हेमा बुरुंग व सहसंयोजक ज्योत्स्ना दिघे यांनी केले. कार्यक्रमाचे समारोप राष्ट्रगीताने झाले.